शिवजन्मभूमीची जुन्नर तालुक्याची कन्या आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी उर्मिला जितेंद्र पाबळे खेलो इंडिया या गुलबर्ग येथे काश्मीरमध्ये होणाऱ्या स्नोबोर्डिंगच्या स्पर्धेत रौप्य पदक पटकावलंय. मूळची पाबळवाडी सावरगाव तालुका जुन्नर येथील असलेली लहानपणीच पितृछत्र हरपलेली उर्मिला ही लहानपणापासून अतिशय जिद्दी व मेहनती मुलगी आहे. सध्या ऐरोली नवी मुंबई येथे राहत असून खेळानिमित्त अनेक देशांमध्ये अनेक स्पर्धांमध्ये तिने पारितोषिकं पटकावली आहेत. तिच्या खेळासंदर्भातील रील जगभर प्रचंड व्हायरल होत असतात. आपल्या दिवंगत वडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी उर्मिलानं प्रचंड मेहनत घेतली. जगभर तिची या खेळाद्वारे मोठी प्रसिद्धी झाली असून तिच्या व्हिडिओला मिलियन व्ह्यूज येत असतात. सर्व जुन्नर तालुक्यासह जगभरातून तिच्या चाहत्यांचा या यशासाठी शुभेच्छांचा वर्षाव होतोय. त्यांना यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार. Kashmir Khelo India snow ski टुर्नामेंटचे गुलमर्ग इथं 9 ते 12 मार्च या कालावधीत आयोजन होत आहे. देशभरात अतिशय प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या या स्नो स्की टुर्नामेंटमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंचा संघ सहभागी होत आहे. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. कोंगदुरी आणि गुलमर्ग येथे Kashmir Khelo India snow ski tournament होते आहे. या स्पर्धेमध्ये अल्पाईन स्कीइंग आणि स्की माउंटेनिअरिंग, स्नोबोर्डिंग आणि नॉर्डिक स्कीइंग या क्रीडा प्रकारात समावेश आहे. या सर्व क्रीडा प्रकारात महाराष्ट्रातील खेळाडूंनी उत्कृष्ट प्रशिक्षण घेतलं आहे, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. गुलमर्ग स्की अकॅडमी आणि Maharashtra ski and snowboard association अतिशय परिश्रम घेऊन महाराष्ट्रातील खेळाडू तयार केले आहेत. ही एक आगळी वेगळी स्पर्धा असून या स्पर्धेत महाराष्ट्रातील खेळाडू आपल्या कामगिरीचा ठसा उमटवून यशस्वी होतील असा मला विश्वास वाटतो. भव्य सेठ, मेघन पाटणकर, दुर्गा मिरजकर, राज अग्रवाल, देवेश राणे, अभिषेक खांडेकर, साक्षी नरके, रजत खान, उर्मिला पाबळे, काम्या के हे खेळाडू Kashmir Khelo India snow ski टुर्नामेंटमध्ये सहभागी होत आहेत. या सर्व खेळाडूंचे आणि महाराष्ट्र स्की आणि स्नोबोर्ड असोसिएशनचे अध्यक्ष आनंद लाहोटी, सचिव प्रदीप राठोड आणि गुलमर्ग स्की अकादमीच्या संचालिका मारिया सॅम्युअल या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.